नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ST महामंडळात लवकरच पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर नोकर भरती होणार आहे. महामंडळातील सध्या रिक्त असलेल्या पदासह काही नव्या जागांवरही भरती करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री आणि ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे. आता बघा, यामध्ये कोणकोणते पॉईंट यामध्ये सांगितले गेलेले आहे, जे की प्रताप सरनाईक यांनी दिलेली आहे, ते आपण जाणून घेऊया. आणि या पदासाठी शैक्षणिक पात्रता तसेच अभ्यासक्रम काय लागतो आणि ही जाहिरात कधीपर्यंत प्रसिद्ध होणार आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासोबतच बघा, तुम्ही जर का चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता की राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडून जर बघितलं तर ट्विट करून यांनी सांगितलं गेलेलं होतं की STत लवकरच नोकर भरती होणार आहे. आता बघा, यासाठी जर बघितलं काही पॉईंट यामध्ये यांनी सांगितलं गेलेलं आहे, जसं की बघा, सर्वप्रथम एक नंबरचा जो पॉईंट आहे यामध्ये सांगितलं गेलेला आहे की STला आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी भविष्यात आपण 25,000 स्वमालकीच्या बसेस घेत आहोत. या बसेस चालवण्यासाठी आपल्याला मनुष्यबळाची गरज लागणार असून चालक तथा वाहक पदाबरोबरच अन्य काही वर्गातील पदे देखील येत्या काही वर्षात ST महामंडळात भरती केले जाणार आहेत. बघा, चालक तथा वाहक म्हणजेच की यासोबतच अन्य काही भरतीचे म्हणजेच की पदे आहे, म्हणजेच की टेक्निकलसाठी जर बघितलं त्यामध्ये पण तुम्हाला पदे दिसून येणार आहेत आणि नोकर भरती चांगल्या प्रमाणात दिसून येणार आहे, एवढं तुम्ही लक्षात घ्या. 2 नंबरचा जो पॉईंट आहे, येत्या काही वर्षामध्ये निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची लक्षणीय संख्या लक्षात घेता भरती करणे अत्यंत आवश्यक असून याबाबतच्या ठरावाला ST महामंडळाच्या 307व्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच सदर प्रस्ताव शासनाच्या मंजुरीसाठी पाठवण्यात येईल. बघा, जे ST महामंडळाची 307वी बैठक झाली त्यामध्ये यामध्ये मान्यता दिलेली आहे. आता ही जी आहे शासना मंजुरीसाठी पाठवण्यात आलेला आहे. आता बघा, 3 नंबरच्या जे पॉईंटला सांगितलं गेलेलं आहे की महामंडळाच्या अनेक विभागामध्ये कुशल मनुष्यबळाचा अभाव आहे. अनेक ठिकाणी चांगले शिक्षण अधिकारी आवश्यक असून विशेषतः भविष्यात PPP तत्वावर विकसित होणाऱ्या STच्या जागेबाबतीत बांधकाम विभागाकडे कुशल अभियंत्यांची गरज भासणार आहे. बघा, यामध्ये कुशल अभियंत्याची म्हणजेच की बघा जे टेक्निकल ज्यांचं एज्युकेशन झालेलं आहे, ITI विद्यार्थ्यांसाठी जर बघितलं तर त्यांच्यासाठी पण सुवर्ण संधी यामध्ये दिसून येणार आहे. त्यामुळे सध्या रिक्त असलेल्या अभियंत्यांच्या जागा करार पद्धतीने आणि सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून भरण्यात येतील. बघा, यामध्ये असं सांगितलं गेलेलं आहे की कंत्राटी पद्धतीने किंवा सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून जे आहे अभियंत्यांची जे जागा रिक्त आहेत त्या भरण्यात येणार आहेत. आणखी जर बघितलं 4 नंबरच्या पॉईंटला, नव्या नोकर भरतीच्या अनुषंगाने STच्या प्रत्येक खात्यांनी आपल्या विभागातील रिक्त पदांचा फेर आढावा घेऊन आवश्यक असणाऱ्या पदांची भरती करण्यासंदर्भात एकत्रित मागणी सादर करावी असे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. बघा, यामध्ये जे आहेत निर्देश देण्यात आलेले आहे. आता जर बघितलं आपण तर बघा, यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट यामध्ये मेन्शन असा केलेला आहे की 25,000 स्वमालकीची बसेस घेत आहोत. म्हणजेच की बघा, 25,000 जर स्वमालकीची बसेस घेण्यात आली तर बघा चांगल्या प्रमाणात जर बघितलं आपण की 10,000 ते 15,000 एवढी तुम्हाला नोकर भरती चांगल्या प्रकारे दिसून येणार आहे. आता बघा, ही जी माहिती आहे सर्व.
प्रथम त्यांनी त्यांच्या ट्विटवर दिलेली आहे, जे की राज्याचे परिवहन मंत्री आणि ST महामंडळाचे अध्यक्ष आहेत प्रताप सरनाईक साहेब यांनी ट्विट करून सांगितलं गेलेलं आहे. आता बघा, यासाठी जर बघितलं आपण शैक्षणिक पात्रता काय लागते, त्यासोबतच अभ्यासक्रम कसा असतो, मी तुम्हाला मागील वर्षी जे recruitment निघालेली होती 2017मध्ये त्याच्यामध्ये जे मेन्शन केलेलं होतं त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. त्यासोबत बघा, याची जागा आहे, तुम्ही बघू शकता की न्यूज पेपरमध्ये पण याच्याबद्दल माहिती मिळालेली आहे. आता तुम्हाला ही जी नोकर भरती आहे लवकरात लवकर दिसून येणार आहे. आता बघा, त्यासाठी अभ्यासक्रम काय लागतो त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. चला तर बघा, तुम्हाला ही जी माहिती दिसत आहे, ही जी PDF आहे 2017ची recruitment प्रोसेस आहे. 2017ला ही जागा निघालेली होती ST महामंडळामध्ये. आता बघा, यामध्ये संपूर्ण जे माहिती आहे यामध्ये दिलेली आहे की कोणकोणत्या पदासाठी जागा निघालेल्या होत्या. पण बघा, आता जर बघितलं तर ही 2017ची आहे माहिती. आपल्याला यामध्ये आपल्याला अभ्यासक्रम जाणून घ्यायचा आहे आणि त्यासोबत शैक्षणिक पात्रता वाहन चालक या पदासाठी काय आहे. आता बघा, त्यामध्ये मेन्शन केलेलं असं होतं की वाहन चालक या पदासाठी निघेलच आणि अन्य विभागात पण निघेलच अभियंत्यांची. त्यासाठी जर बघितलं तर सविस्तर जाहिरात आल्याशिवाय आपल्याला काही सांगता येत नाही की कोणकोणत्या डिपार्टमेंटमध्ये जागा निघणार आहेत. आता जर बघितलं आपण की वाहन चालकसाठी काय recruitment म्हणजेच की काय अभ्यासक्रम, त्यासोबतच शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, जे की मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये या PDF मध्ये जे मेन्शन केलेलं त्याबद्दल सांगतो. आता तुम्ही इथं बघू शकता की यामध्ये चालक तथा वाहक यासाठी जर बघितलं आपण तर वेतन श्रेणी तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. आता ही जी वेतन श्रेणी आहे ती खूप जुनी प्रकारे आहे. आता 2025 मध्ये जर बघितलं तर वेतन वाढमध्ये फरक दिसून येणार आहे तुम्हाला. आता यामध्ये बघा, शैक्षणिक अर्हता 2 नंबरचा पॉईंट मध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. इयत्ता 10वी म्हणजेच की SSC उत्तीर्ण आवश्यक आहे. मराठी भाषेमध्ये लिहिता वाचणे येणे आवश्यक आहे आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO यांच्याकडील सार्वजनिक अवजड वाहन चालवण्याचा वैध परवाना व PSV badge बिल्ला आवश्यक आहे. बघा, वाहन चालक यासाठी जर बघितलं म्हणजेच की तुम्हाला जर ड्रायव्हर कंडक्टरसाठी जर बघितलं तर तुम्हाला बॅच बिल्ला असणे आवश्यक आहे. यामध्ये क्लिअरली इथं सांगितलं गेलेलं आहे आणि तो लागतोच. यासाठी तुम्हाला ज्यांनी ज्यांनी बॅच बिल्ला काढून ठेवलेला असेल त्यांच्यासाठी तर चांगलंच आहे आणि ज्यांनी काढून ठेवलेला नसेल आणि तुम्ही जर या भरतीची वाट बघत असाल तर लवकरात लवकर तुम्ही बॅच बिल्लासाठी अर्ज करून घ्या, जेणेकरून तुमचा लवकरात लवकर येऊन जाणार. आणखी जर बघितलं तर प्रादेशिक परिवहन कार्यालय RTO यांच्याकडील वाहकाचा वैध परवाना व बॅच बिल्ला नियुक्तीपूर्वी सादर करणे आवश्यक राहील. यामध्ये तुम्हाला सांगितलं गेलेलं आहे. शैक्षणिक पात्रता जर बघितलं आपण तर यामध्ये सांगितलं गेलेलं होतं की 10वी उत्तीर्ण, मराठी भाषेचे ज्ञान आणि बॅच बिल्ला असणे आवश्यक आहे. त्यासोबत बघा, अनुभवाची दिलेली आहे माहिती. शारीरिक पात्रता बघा, उंची किमान 160 सेंटीमीटर, कमान 180 सेंटीमीटर, दृष्टी म्हणजेच की चष्म्याविना जर बघितलं 6x6 असणे आवश्यक आहे. रंग आंधळेपणा किंवा रात आंधळेपणा हा दोष असल्यास अपात्र ठरणार आहे. कारण की बघा, तुम्हाला वाहन चालक म्हणजेच की तुम्हाला ड्रायव्हिंग करायचं आहे, तुम्हाला रात आंधळेपणा असेल तर तुम्ही बघा या भरतीसाठी अपात्र होणार आहे, यावर तुम्ही लक्षात असू द्या. कारण की बघा, रंग आंधळेपणा असणं म्हणजेच की बघा काही समोर तुम्हाला दिसणं अंधार म्हणजेच की डोळ्यापुढे अंधक दिसणं, तर तुम्ही यामध्ये अपात्र ठरू शकता, यावर तुम्ही लक्षात घ्या.
आणखी जर बघितलं आपण तर अभ्यासक्रमबद्दल माहिती, तर बघा खाली तुम्हाला अभ्यासक्रमबद्दल पण माहिती इथं दिसून येणार आहे. चालक तथा वाहक अभ्यासक्रम जर बघितला आपण तर बघा तुम्हाला 4 विषय तुम्हाला इथे दिसून येणार आहे. मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित, जे की प्रत्येक विषयाला 25 गुणांची तुम्हाला दाखवण्यात आलेला आहे, 25 प्रश्न. आता बघा हा जर अभ्यासक्रम बघितला आपण तर 2017ची जे व्हॅकन्सी निघालेली होती त्यानुसार ही दाखवण्यात आलेली आहे सरळ सेवा भरतीसाठी. आता बघा जर काही बदल तुम्हाला यामध्ये दिसून आले तर मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ करून नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता जशी त्याची नवीन जाहिरात येणार तशीबद्दल तुम्हाला काही जर अपडेट मिळाली म्हणजेच की काही जर बदल झाला तर मी नक्कीच तुम्हाला माझ्या Telegram चॅनलद्वारे किंवा यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ करून तुम्हाला सांगणार आहे. आता ही जी माहिती आहे मी तुम्हाला माझ्या Telegram चॅनलवरती दिलेली आहे, त्यावरून तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला काही अडचण असेल व्हिडिओबद्दल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला कोणत्या भरतीबद्दल माहिती मिळवायची आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून मी तुमची मदत करू शकेल. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.